वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र देहू या ठिकाणी महाराज प्रस्थान सोहळ्याच्या निमित्तानं आपण आलेलो आहोत. आपल्याबरोबर तुषारजी भोसले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना सोहळ्याबद्दल काय वाटतं.
असं आहे की आज जगद्गुरूंचं प्रस्थान आहे. महाराष्ट्राची महान परंपरा असलेल्या वारकरी संप्रदायाचा आजचा सगळ्यात मोठा ऐतिहासिक क्षण असतो. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं वारकरी आज जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणी लीन होतात आणि तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याबरोबर पंढरपूर पर्यंत ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत पांडुरंगाच्या भेटीची कास धरतात आणि ही पुढची वीस दिवस भक्तिरसामध्ये तल्लीन होऊन जातात. अशा ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होणं हे प्रत्येकासाठी एक आनंददायी पर्वणी असते.